म्हणजे एमआयडीसी ती एमआयडीसी कुठे आहे आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? घे पहिली बुटीबोरी नागपूर. बुटीबोरी नागपूर लिहिलं का? त्या बुटीबोरीच्या खालून एक लाईन पूर्ण लिहायची आपल्याला, ती महत्वाची आहे. आशिया खंडातील सर्वात मोठी पंचतारांकित, पंचतारांकित म्हणजे काय? Five star. आशिया खंडातील, आपण कोणत्या खंडात राहतो? त्या आशिया खंडातील सर्वात मोठी पंचतारांकित, पंचतारांकित म्हणजे काय रे? Five star. Hotelling पाहिले असतील तुम्ही, one star, two star, three star, four star, five star. Five star सगळ्यात भारी. आता सेवन स्टार बी आहे, है ना? काही दिवसांना टेन स्टार बी येईल. <laughs> तर जसे जसे स्टार वाढतील तसे तसे त्यांचे भाव बी वाढतील. पंचतारांकित औद्योगिक वसाहत, ठीक आहे. एक ओळ सोडून खाली. मग तुम्हाला प्रश्न आला की बुटीबोरी ही एमआयडीसी कोणत्या जिल्ह्यात आहे? बुटीबोरी. नेक्स्ट पुढची शेंद्रा. शेंद्रा, त्या एमआयडीसी नाव आहे शेंद्रा. कुठे? छत्रपती संभाजीनगर. शेंद्रा, छत्रपती संभाजीनगर. नेक्स्ट वाळूज शेंद्रे, ते पण छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर असं म्हणायचं, फक्त संभाजीनगर म्हणू नका. वाळूज शेंद्रे, छत्रपती संभाजीनगर. किती एमआयडीसी लिहिले आपण? तीन. चौथी सिन्नर. कोण कोण नाशिकचं आहे आपल्याकडे? कोणीच नाही. सिन्नर नाशिक. सिन्नर नाशिक. Nandgaon Peth, next M I D C आपली नंदगाव पेठ. कोणाची पाठ आहे? पाठ पाहिजे. नंदगाव पेठ अमरावती. महत्वाचं आहे का नाही भाऊ? महत्वाचं आहे की नाही? अरे प्रश्न जसे तसे प्रेम होता. जर हा तुकडा परीक्षा म्हणजे तुमची भरती याच्यापर्यंत जर कंप्लीट झाला माझ्या हातून, माझ्या हातून जर कंप्लीट झाला आणि शिकले तुम्ही, तर मग तुम्हाला जीके मध्ये कोणी हरवू शकणार नाही. नंदगाव पेठ अमरावती. नेक्स्ट कुशनूर. पुढच्या एमआयडीसीचं नाव आहे कुशनूर. एमआयडीसी आहे नांदेड मध्ये. कुशनूर नांदेड.
कृष्णूर लिहिलं. नेक्स्ट इंदापूर. इंदापूर पुणे. अजून एक आहे रे पुण्यात, कोणती? चाकण. चाकण, हा चाकण एमआयडीसी पण पुण्यात आहे. लिहिलं चाकण, माहिती असेल, भरपूर पोरं आपले पुण्यात कामाला गेले त्या चाकण एमआयडीसी मध्ये. शेवटचं निवळी फाटा रत्नागिरी. निवळी फाटा, निवळी फाटा कुठे रे? रत्नागिरी. लिहिलं? लिहिलं का? त्याच्या खाली चार्ट संपलाय, त्याच्या खाली आपल्याला एक ओळ लिहून घ्यायची, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ. महाराष्ट्र, त्याच्या खाली एक ओळ लिहायची. एमआयडीसीचे नाव संपले, एवढ्याच एमआयडीसी महाराष्ट्रात आहे. किती आहे पाय? आठ आहे ना. जिल्हे किती आहे? जिल्हे किती आहे? छत्तीस एमआयडीसी पाहिजे होत्या ना, किती आहे फक्त? म्हणून ते सगळे तिकडे पुण्यात घाण करतात आणि बाकीचे जळगाव मध्ये, दुसऱ्या जिल्ह्यातले लोक इकडे येतात. म्हणजे विचार करा, जर तुम्ही अशा जिल्ह्यामध्ये राहताय की ज्या जिल्ह्यात एमआयडीसी नाहीये तर बेरोजगारी, बरोबर आहे की नाही? सगळेच लोक शेती काम करतील का? ज्याच्याकडे दहा बारा एकर आहे तो करीन, ज्याच्याकडे दोन एकर आहे तो काय करीन शेतीत? दोन एकर आणि चार भाऊ, हा दोन एकर आणि चार भाऊ चालेल का असं? कोणती बेरोजगारी तयार होईल मग तिथे? छुपी बेरोजगारी तयार होईल मग तिथे. मग ती बेरोजगारी दूर करण्यासाठी तीन भाऊ एमआयडीसीत, नाही नाही दोन भाऊ एमआयडीसीत, एक भाऊ शेती आणि एक भाऊ अकॅडमीत पोलीस बनण्यासाठी, बरोबर आहे का नाही? आणि तो आडी सर, तो आडी सर काय करतो? परिस्थिती बदलतो त्याच्या फॅमिलीची. एक बी लागला, चार पैकी एक सुद्धा पोलीस झाला तर पूर्ण फॅमिलीची जिंदगी चेंज, बरोबर आहे ना? फक्त तो चांगला निघला पाहिजे, नाही तर तो त्याच्या बायकोला घेसन वेगळा, परत तीच परिस्थिती. तो चांगला निघला तर त्याच्या पोर, त्याचे त्याचे तीन भाऊ आहे, त्याच्या तिन्ही भावांच्या मुलांना तो चांगला शिकवतो.
करतो का नाही मदत त्यांले? तो काय सांगतो त्यांना, भाऊ मी पोलीस झालाय, मी पाहतो लोकांचे पोरं चांगल्या शाळेत शिकता, आपले पोरं आता मराठी शाळेत जाणार नाही, कुठे जातील? इंग्लिश मीडियम, मी देईन पैसे. मग तो तिन्ही भावांच्या पोरांना शिकवतो आणि त्याच्या बी शिकवतो ना, स्वतःच्या तर शिकवतोच, पण त्या तिन्ही भावांच्या पोरांना सुद्धा सपोर्ट करतो. मग आता काही पोरं राहता, काही पोरी राहता, बरोबर आहे की नाही? समजा चार भाऊ आहे, चार चार लेकरं, आठ लेकरं झाले, मग दोन चार पोरं धरू आपण, चार पोरी, मग ते चांगलं शिक्षण त्यांना भेटतं. मग एकामुळे तीन लोक पोलीस होता पुढे, माझ पुढे जाऊन मग त्या आठ लेकरांपैकी तीन लोक पुढे पोलीस होता. म्हणजे एका फॅमिलीत एक सरकारी नोकरी जर असेल तर बाकी फॅमिली चेंज होते. मग नंतर पुढे तुम्ही चित्र पाहताच, पोलीसचा पोरगा पोलीस, बरोबर आहे ना? पी एस आयचा पोरगा पी एस आय, मंत्रीचा पोरगा मंत्री, शेतकरीचा पोरगा शेतकरी. असं जे चित्र जर त्यांना कोणी सपोर्ट करणार असलं किंवा आई वडील थोडेसे सेन्सिबल असले की काही काही आई वडील काय विचार करता की बुवा मी तर माझे दिवस पास झाले भाऊ, मी शेती करत गेला, पण तू आता शेती करू नको, ते अकन होणार नाही. हा डायलॉग मारतात ते, काय म्हणतात ते, मये दिवस गेले पण तू एकन होणार नाही. <laughs> त्यामुळे ते काय करता, चार एकर पैकी एक एकर एकता आणि त्या भाऊले शिकवता, बरोबर आहे ना? कशासाठी की तो बिचारा एक जरी झाला तर आपल्या पूर्ण फॅमिलीची लाईफ चेंज होईल, आपण बी फोर व्हीलर मध्ये फिरू, बरोबर आहे ना? तर असं त्यांचा उद्देश आहे. तुम्ही त्या उद्देशानुसार चालताय का तेवढं पहा, बरोबर आहे की नाही? काही काही लोक एकदम खतरनाक आहे. माझा एक मित्र होता, त्याचं गणित त्याचं गणित आहे का भाऊ म्हणे मी एकुलता एक आहे, माझ्याकडे वीस एकर जमीन आहे. किती? वीस एकर जमीन आहे. म्हणे माणूस जगून जगून किती जगतो म्हणे, म्हणतं पासष्ट. आता तुझे वय किती म्हणे, म्हटलं पंचवीस तेव्हाच, आता तर मी बत्तीस तेहतीस आहे. म्हणे मी दर दोन वर्षाने एक एकर इकीन म्हणे, दर दोन वर्षांना एक एकर इकीन, दहा पंधरा लाख येता ते उडायचे म्हणे. समजलं का? म्हणजे वीस एकरचे दर दोन वर्षाने किती वर्ष झाले? चाळीस. वीस दोन्ही एश. म्हटलं भाऊ ते गणित पटलं आपल्याला, पण माझ्याकडे दोनच एकर आहे म्हटलं, मी दोनच वर्षात भीक मागेन, तू वीस वर्ष, त्याच्याकडे वीस एकर आहे ना, एक एकर इकलं तर दहा बारा लाख कोणत्या बी गावात भेटतात, मग ते पैसे येतात.
टू व्हीलर घे, फोर व्हीलर घे, रोज मटण आण, है ना, रोज दारू पे, ते वीस लाख रुपये तो एक वर्ष कसे तरी टिकावतो. अशी जिंदगी आहे लोकांची काही काही. आपल्याला ती जिंदगी पटली नाही म्हणून तर आपण अकॅडमीत आले. आपल्याला त्याच्यापेक्षा चांगली जिंदगी जगता येते. आणि सॅटिस्फॅक्शन कशात आहे? जास्त पैसे कमवण्यात आहे का? जास्त पैसे कमवण्यात नाहीये भाऊ. सॅटिस्फॅक्शन कशात आहे? समाधानाचीच गोष्ट चालू आहे. समाधान कशात आहे? सॅटिस्फॅक्शन म्हणजे समाधान, की आपण सुखी राहिले पाहिजे, आपल्यामुळे आपले आई वडील सुखी राहिले पाहिजे, ज्यांना चार लोकांमध्ये आपलं नाव काढलं पाहिजे, मी माया पोऱ्या पोलीस आहे, असं आहे तसं आहे, बरोबर आहे की नाही? हे सॅटिस्फॅक्शन. तू वावर विकशील आणि पंधरा लाखाची गाडी घेशील आणि लोकांना धावशील, त्याच्यात सॅटिस्फॅक्शन नाही. ते लोकांना माहिती आहे, त्या बापचं होतं तू नाही ऐकलं <laughs> ते नाही, तू स्वतःच्या दमवर काय करतोय ते. आपण लिहिलं महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ कंसात एमआयडीसी. या एमआयडीसी ची स्थापना विचारली, लिहा स्थापना एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट, एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट. सिक्स्टी टू सिक्स्टी टू हा महत्वाचा प्रश्न होता जो आपण लिहून घेतला. घाट झाले का आपले घाट? चला नेक्स्ट पेज. घाट झाले आपले, बघून घ्या एक वेळा. आता झाले का आपल्या वहीत? या सोळा प्रकारांमध्ये झाले का? लिहा मग. महाराष्ट्रातील घाट व प्रमुख मार्ग, घाटाचे नाव, प्रमुख मार्ग लिहा लिहा, डबल लिहिलं तरी चालेल, घाटांवर प्रश्न येतात. घाटाचे नाव व प्रमुख मार्ग हा शेवटचा आहे, मग सोडतो. घाटाचे नाव व प्रमुख मार्ग म्हणजेच तो घाट कुठून कुठपर्यंत जातो. क्लिअर भाऊ. पहिला थड घाट, थड घाट कंसात कसारा, लिहा पटापट. थड घाट कंसात घसारा, कसारा, घसारा नाही, घसारा म्हणजे डेप्रिसिएशन, कसारा. बोला नाशिक ते मुंबई, पुणे नाही रे, नाशिक ते मुंबई. कसाऱ्यामध्ये घसरतोय तू. हा?
ट्रिपल स्टार प्रश्न आहे, दहा किंवा दहा पेक्षा जास्त वेळा आलेला प्रश्न. कसारा घाट कोणत्या दोन ठिकाणांमध्ये आहे किंवा नाशिक ते मुंबई दरम्यान कोणता घाट आहे? कसारा आला. नेक्स्ट, कुंभारली घाट. लिहा पटापट पटापट, दहा पंधरा आहे, पटापट पटापट लिहू. जे महत्वाचे तेच मी लिहिणार आहे, जे परीक्षेला आले. कुंभारली घाट कराड ते चिपळूण, कराड ते चिपळूण, कराड ते पार झाला. फोंडा घाट कोल्हापूर पणजी, फोंडा घाट कोल्हापूर ते पणजी, पणजी गोव्याची राजधानी, गोवा एन्जॉय, <laughs> गोवा एन्जॉय. कोल्हापूर ते पणजी फोंडा घाट. या फोंडा घाटातून जावं लागतं जर तुम्ही फोर व्हीलरने गेले तर. दिवा घाट तुला येत नाही का? लिहित नाही आहे? हा, पहिलेच नाही लिहून घ्यायचं, मी सांगतो तेव्हा लिहायचं. दिवा घाट पाटणी, पुणे ते बारामती, पुणे ते बारामती. अणुस्कुरा घाट, अणुस्कुरा घाट, अणुस्कुरा घाट कोल्हापूर ते राजापूर, कोल्हापूर ते राजापूर, राजापूर कोल्हापूर ते कुडाळ का? हा, राजापूर रत्नागिरीमध्ये. हा, घाट तिकडेच आहे ना, सह्याद्री पर्वत आहे. आता काय झालंय, समजा आपल्याला या भिंतीमधून जायचंय, तर मग त्यांनी काय केलंय, भिंतीला भोसकं पाडलं आणि त्या सह्याद्री पर्वतामधून रस्ता बनवला, त्याला म्हणतात घाट. कोकणातून इकडच्या साईडला पश्चिम महाराष्ट्रात येण्यासाठी किंवा खाली गोव्याकडे जाण्यासाठी जे शॉर्टकट मार्ग काढले, कारण एवढा पर्वत फिरी जाऊ का आपण, त्या पर्वताला कोरला आणि तिथे काय बनवले, रस्ते, त्याला म्हणतात घाट. ठीक आहे, इकडे बनलंय का कुसुंब्याकडे घाट गीट काही? इकडे तर पर्वत नाही आहे, डोंगर नाही आहे, काही नाही आहे ना आपल्याकडे. तिकडे अजिंठा, आहे ना, तो आहे घाट. कोरला आहे की नाही त्याला, कोरून तिथे रस्ता बनवला आहे, तो घाट आहे. अशा ठिकाणाला घाट म्हणतात. ठीक आहे. जिथे आपण सरळ जाऊ शकत नाही तिथे आडमार्गाने घाट. ठीक आहे. अनुस्कुरा घाट कोल्हापूर ते राजापूर, राजापूर हे रत्नागिरीमध्ये. पुढे आंबेनळी घाट महाबळेश्वर ते पोलादपूर. आंबेनळी घाट महाबळेश्वर ते पोलादपूर. नेक्स्ट ताम्हिणी घाट रायगड ते पुणे. ताम्हिणी घाट रायगड ते पुणे. मी गेलाय ताम्हिणी घाटामध्ये. ताम्हिणी घाट रायगड ते पुणे. नेक्स्ट सांगू का? रायगड ते पुणे झालं. पसरणी घाट वाई महाबळेश्वर. पसरणी घाट वाई ते महाबळेश्वर. वाई पण साताऱ्यामध्येच आहे आणि महाबळेश्वर साताऱ्यामध्येच आहे, तिथल्या तिथे घाट येतो. आंबा आंबोली घाट ट्रिपल स्टार प्रश्न, कोल्हापूर ते सावंतवाडी ट्रिपल स्टार प्रश्न. प्रत्येक एक्झामला, पोलीस भरतीला, झेडपीला, एमपीएससी ला सगळ्या ठिकाणी विचारलेला प्रश्न. आंबोली घाट कोल्हापूर ते सावंतवाडी. माळशेज घाट आळेफाटा कल्याण. माळशेज घाट आळेफाट्या ते कल्याण, म्हणजे अहमदनगर मधलं ठिकाण आहे ते आळेफाटा. अहमदनगर ते कल्याण असं पण तुम्ही म्हणू शकता. ठीक आहे. हनुमंते घाट कोल्हापूर ते कुडाळ. हनुमंते घाट घाई होते का? एकदम स्लो चालू आहे. हनुमंते घाट कोल्हापूर ते कुडाळ. कशेडी घाट रायगड ते रत्नागिरी. कशेडी घाट रायगड ते रत्नागिरी. रायगड ते रत्नागिरी. बोरघाट बोरघाट पुणे मुंबई.
बोरघाट पुणे मुंबई. अंबा घाट कोल्हापूर रत्नागिरी. आंबा घाट वेगळा, आंबोली घाट वेगळा, दोन्ही वेगवेगळे बरं का. दोन्ही बी कोल्हापूर पासून चालू होता, पण एक जातो सावंतवाडी तो आंबोली, आणि हा जातो रत्नागिरी तो आंबा घाट. ट्रिपल स्टार प्रश्न येतोय पुढे, खंबाटकी घाट. खंबाटकीवर प्रश्न आहेत. तर पैलवानची वही भरली, एवढं जिंकली तो या शेवटचं पान लाग शेवटचं पान लागलं. या वर्षाचा भारतरत्न आयुष करिअर अकॅडमी येथील विद्यार्थी, काय नाव तुझ्या? आकाश कोंडा. <laughs> आकाश कोंडा. चला, खंबाटकी पुणे सातारा. वरंधा घाट भोर महाड. वरंधा घाट भोर महाड. भोर ते महाड, भोर ते महाड. चंदनपुरी घाट पुणे नाशिक. चंदनपुरी घाट पुणे नाशिक. आणि शेवटचा नाणे घाट ठाणे ते पुणे. शाबास. नाणे घाट महत्वाचा आहे बरं का भाऊ, नाणे घाट. हम्म ठाणे पुणे. एक राहिला रे कन्नड घाट आपला, कन्नड चाळीसगाववरचा, छत्रपती संभाजीनगर ते धुळे, तो कन्नड घाट आहे. चाळीसगाव कडून पुणे कन्नड घाट आहे, तो चांगला रस्ता आहे. कन्नड घाट छत्रपती संभाजीनगर ते धुळे. बाकीचे खाली दिले त्याच्यात एक आहे अजून पार घाट, पार ज्याच्यावर प्रश्न आलाय, पार घाट महाबळेश्वर ते महाड. हे बाकीचे काही एवढं गरज नाही. आज आपले पाच झाले का? चार कसा हा आकडे टाकता नाही तुम्ही, आकडे टाकायचे ना. सतरा झाले ना, पाच झाले मग. ठीक आहे, बंद करू.